35,000 फुटांची उंची, 180 प्रवासी आणि 5 हायजॅकर्स. मृत्यू समोर दिसत होता आणि वाचण्याची कोणतीच शक्यता नव्हती. हा आहे कंधार हायजॅकचा अंगावर काटा आणणारा थरार, जेव्हा तालिबानी आतंकवाद्यांनी भारतात असलेले आपले आतंकवादी सोडण्यासाठी भारतीय विमान IC 814ला तल्लफ 7 दिवसांसाठी हायजॅक केले होते. ही संपूर्ण घटना नेमकी काय होती, चला तर जाणून घेऊया. 24 डिसेंबरची संध्याकाळ होती. घड्याळात 4:30 वाजले होते. काठमांडूच्या त्रिभुवन इंटरनॅशनल एअरपोर्टवरून इंडियन एअरलाइन्सचे एक विमान IC 814 हे नवी दिल्लीसाठी प्रस्थान करायला सज्ज होते. परंतु नेपाळच्या या एअरपोर्टची सेक्युरिटी हे भारतातल्या एखाद्या रेल्वे स्टेशनच्या सेक्युरिटी एवढी सुद्धा चांगली नव्हती. IC 814मध्ये काही विदेशी पॅसेंजरसोबत एकूण 187 प्रवासी आणि काही केबिन क्रू उपस्थित होते. फ्लाईट कमांडर कॅप्टन देवी शरणने दिल्लीच्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी प्रस्थान केले. कॉकपिटमध्ये त्यांच्यासोबत एक फ्लाईट इंजिनियर अनिल जागिया आणि एक को पायलट राजेंद्र कुमार उपस्थित होते. अगदी डेली रुटीनप्रमाणेच प्लेन हे एअरस्पेसमध्ये दाखल झाले आणि अचानक 5 आतंकवाद्यांनी हत्यारांसोबत विमानाचा कंट्रोल घेतला. यातील एक मुख्य अतिरेकी इब्राहिम अख्तर हा अचानक कॉकपिटमध्ये घुसला आणि विमानाचे कॅप्टन देवी शरण यांना बंदूक दाखवून धमकवायला लागला. इतर 4 अतिरेक्यांनी विमानातील प्रवाशांना धमकवायला आणि मारायला सुरुवात केली. नेमके काय घडत आहे हे कोणाला समजत नव्हते. विमानामध्ये ही लोक कशी आली, त्यांच्याकडे हत्यारे कुठून आली आणि आता आपलं काय होईल हे कोणालाच माहिती नव्हतं. शेवटी कॅप्टनने चीफ हायजॅकरला विचारले की त्यांना काय हवं आहे, तर त्या अतिरेक्याने विमान लखनौ मार्गे लाहोरला घेऊन जाण्याचा हुकूम दिला. देवीशरण यांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला की विमानामध्ये लाहोरपर्यंत जायचं इंधन नाही आहे आणि त्यांनी मुद्दामून विमानाचा स्पीड देखील कमी केला. पण या दहशतवाद्यांनी पुन्हा एकदा त्यांना धमकी दिली आणि अखेर कॅप्टन देवीशरण यांनी लाहोरच्या एव्हिएशन डिपार्टमेंटला विमान लँड करण्याची परवानगी मागितली, परंतु त्यांना या लँडिंगसाठी साफ नकार दिला गेला. आता यावेळेस प्रवासी घाबरले होते. कोणाला काहीच अंदाज नव्हता की पुढे काय होणार आहे. फक्त विमानाला सतत ब्लास्ट करण्याची धमकी हे दहशतवादी देत होते आणि यापेक्षा वाईट घटना ही होती की आपल्या देशाला या हायजॅकबद्दल काहीच कल्पना नव्हती. संध्याकाळी 6:04 देवी शरण यांचा मेसेज भारतीय सरकारपर्यंत पोहोचला की हे विमान हायजॅक झालेलं आहे आणि हे विमान अर्धा तास उडेल एवढंच इंधन बाकी आहे, त्यामुळे आम्हाला लाहोरला उतरण्याची परवानगी मिळवून द्यावी, नाहीतर हे दहशतवादी आम्हाला ठार मारतील.
मित्रांनो, त्यावेळी अटलजी यांचं सरकार होतं आणि त्यावेळचे सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर शरद यादव एका प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले की ते सर्व आकाशात आहेत. विमानाच्या पायलट व्यतिरिक्त कोणतेही कम्युनिकेशन होत नाही आहे. आतंकवाद्यांकडे AK-47 आहे किंवा पिस्तूल हे देखील माहिती नाही. आता हे ऐकल्यानंतर पूर्ण देशात गोंधळ उडाला. आता सरकारला ही परिस्थिती हँडल करणे अवघड जाऊ लागले. इकडे वेळ हळूहळू निघत जात होता आणि इंधन खूपच कमी राहिले होते. आणि आतापर्यंत देवी शरण यांनी हे विमान अमृतसरला लँड करण्यासाठी दहशतवाद्यांना मनवले देखील होते. हे विमान बराच वेळ अमृतसर या शहरावर उडत राहिले आणि अखेर 7 वाजून 1 मिनिटांनी या विमानाने अमृतसरला लँडिंग केली. भारतीय सरकारला असे वाटत होते की हे विमान जास्तीत जास्त वेळ अमृतसरच्या विमानतळावर उभे राहावे, जेणेकरून काहीतरी प्लॅनिंग करता येईल. परंतु आतंकवाद्यांना हे ठाऊक होतं की भारतीय सरकार काहीतरी प्लॅनिंग करणार आहे आणि म्हणूनच हे दहशतवादी पायलटला सतत टेक ऑफ करण्यासाठी धमकावत होते आणि पायलट एअर ट्रॅफिक कंट्रोलला इंधन उपलब्ध करून देण्यासाठी विनवणी करत होते. परंतु दिल्लीवरून पायलटला असे सांगण्यात आले होते की काहीही करून विमान हे अमृतसरवरून हलवू नये. थोड्या वेळाने जेव्हा फ्यूल दिले गेलं त्यावेळेस दहशतवाद्यांना काहीतरी संशय आला आणि त्यांनी पायलटच्या डोक्यावर बंदूक धरून त्यांना पुन्हा एकदा टेक ऑफ करायला सांगितलं. अखेर हे विमान इंधन न भरताच पुन्हा एकदा हवेत झेपावलं. यावेळी संध्याकाळचे 7 वाजून 50 मिनिटे झाले होते. काही वेळानंतर हे विमान लाहोरच्या आकाशात होते. लाहोर विमानतळावरील सर्व लाईट्स घालवण्यात आले होते आणि विमान लँड करण्याची परवानगी देखील नाकारली. कॅप्टन देवीशरण यांच्याकडे विमान लँड करण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताच ऑप्शन नव्हता. आता हे विमान काही मिनिटेच हवेत उडेल एवढेच इंधन बाकी होते. शेवटी बऱ्याच प्रयत्नानंतर लाहोर ऑथॉरिटीने विमान लँडिंगसाठी परमिशन दिली, परंतु फक्त इंधन देण्याचे त्यांनी मान्य केले. इंधन भरल्यानंतर रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी या विमानाला पुन्हा एकदा टेक ऑफ करावे लागले. आता विमानातील परिस्थिती अजूनच बिघडत चालली होती. विमानातील एका पॅसेंजरने जेव्हा वॉशरूमला जायची विनंती केली त्यावेळेस त्याला चाकूने वार करून मारण्यात आले. हे बघितल्यानंतर सर्वांच्याच चेहऱ्यावर भीती स्पष्टपणे दिसत होती. यानंतर हे विमान काबूल मार्गे मस्कट आणि पुढे ओमानपर्यंत गेले, परंतु या विमानाला कुठेही लँडिंगची परवानगी मिळाली नाही. शेवटी 25 डिसेंबरच्या पहाटे हे विमान 3 वाजता दुबई एअरपोर्टवर लँड झाले. इथे 26 प्रवाशांच्या बदल्यात इंधन देण्याचं सरकारने कबूल केले. सुटलेल्या या प्रवाशांमध्ये जास्त करून आजारी व्यक्ती, लहान मुले आणि स्त्रियांचा समावेश होता.
यानंतर या विमानाने काबूलच्या दिशेने उड्डाण केले. काबूल एअरपोर्टने हे विमान कंधारला घेऊन जाण्याचा आदेश दिला. पुढे 26 डिसेंबरला सकाळी 8 वाजता हे विमान कंधार एअरपोर्टवर लँड झाले. मित्रांनो, यानंतर हे विमान जवळपास 6 दिवसांसाठी विमानातील प्रवाशांसाठी जेल होते. एवढेच नाही तर इंडियन एअरलाइन्सच्या या विमानाला हायजॅक करणाऱ्या दहशतवाद्यांनी स्वतःच्या सुरक्षतेसाठी एका तालिबानी ऑफिसरला देखील पकडले होते. आता सरकार आणि हायजॅकर्स यांच्यामध्ये बोलणे सुरू झाले होते. त्यावेळेस अफगाणिस्तानमध्ये तालिबानची सरकार होती. तालिबानने प्रवाशांना सोडण्याच्या बदल्यात भारतातील वेगवेगळ्या जेलमध्ये बंद असलेल्या 36 आतंकवाद्यांना सोडणे तसेच एक आतंकवादी सज्जाद अफगाणी याची डेड बॉडी आणि 20 करोड अमेरिकी डॉलर्सची मागणी केली. यांच्या या मागण्या ऐकून सरकारच नाही तर संपूर्ण देश हादरला. परंतु किती झालं तरी आता यातून काहीतरी मार्ग काढणे सरकारला अटळ होते आणि म्हणूनच भारतीय सरकारने आपले काही ऑफिसर्स आणि कमांडोजची टीम 27 डिसेंबरला कंधार एअरपोर्टवर उतरली. तिकडे गेल्यावर समजले की तालिबानी हे अगदी युद्धासाठी देखील तयार होते. परत एकदा दहशतवादी आणि सरकारमध्ये बोलणी सुरू झाली. यानंतर तालिबान्यांनी त्यांना मौलाना हवा आहे असे सांगितले, परंतु नेमका कोणता मौलाना हे कोणाच्याच लक्षात येत नव्हतं. नंतर भारतीय सरकारला मौलाना मसूद अझहर बद्दल सांगण्यात आले. हरकत उल मुजाहिद्दीनचा प्रमुख अतिरेकी मौलाना मसूद हा 1994 पासून जम्मू येथील जेलमध्ये बंद होता. दुसरा होता उमर शेख, जो दिल्लीच्या तिहार जेलमध्ये बंद होता आणि तिसरा होता मुश्ताक जरगर. या दहशतवाद्यांवर 40हून अधिक खुनांचा आरोप होता आणि यामध्ये मारले गेलेले लोक हे मुख्यतः काश्मीरी पंडित होते. आता इकडे लोकांना बंदी बनवून तल्लख 5 दिवस उलटून गेले होते. हळूहळू विमानाच्या आतील परिस्थिती गंभीर होऊ लागली होती. विमानातील टॉयलेट्स ओव्हरफ्लो होत होते. लोकांना न खाण्याची सोय होती ना पिण्याची. अजित डोवाल यांनी सरकारला विनंती केली की लवकरात लवकर यावर काहीतरी निर्णय घेण्यात यावा. शेवटी 28 डिसेंबरला भारत सरकार आणि तालिबानी दहशतवादी यांच्यामध्ये एक डील झाली, ज्यामध्ये 36 ऐवजी फक्त 3 आतंकवादी सोडले जातील. मौलाना मसूद अझहर, मुश्ताक जरगर आणि उमर शेख यांना सोडायला भारत सरकार तयार झाले. माजी विदेश मंत्री जसवंत सिंग हे स्वतः 3 आतंकवाद्यांना घेऊन कंधारला गेले. इकडे पोहोचल्यावर 2 गोष्टींवर एक करार झाला. पहिला म्हणजे तिन्ही आतंकवाद्यांची ओळख पटवली जाईल आणि त्यानंतर सर्व प्रवासी विमानातून बाहेर येतील. आता खुश होऊन आतंकवाद्यांनी विमानातील प्रवाशांना देखील सांगितले की तुम्ही आता तुमच्या घरी जाऊ शकता. आता एक एक प्रवासी विमानातून खाली उतरू लागला. कोणाला खूप लागलं होतं, कोणाच्या डोक्यातून रक्त येत होतं, तर कोण बऱ्याच दिवसांपासून उपाशी होतं. पण देवाच्या कृपेने सर्व प्रवासी जिवंत होते. तालिबान्यांच्या तयार असलेल्या गाड्या त्यांच्या आतंकवाद्यांना घेऊन रवाना झाल्या. आता हे सगळं इथंच थांबले नाही. कितीही झालं तरी ते शेवटी आतंकवादी होते आणि भारताला एवढ्या सहजासहजी ते कसे सोडणार.
देवाच्या कृपेने विमानातील पायलटला कंधारमध्ये असतानाच कळले होते की या दहशतवाद्यांनी आपल्या प्लेनमध्ये काहीतरी लपवले आहे. भरपूर शोध घेतल्यानंतर त्यांना तिथे एक अनोळखी लाल रंगाची बॅग सापडली आणि जेव्हा ती बॅग ओपन करून पाहिली गेली तेव्हा त्यामध्ये ग्रेनेड बॉम्ब ठेवण्यात आलेले होते. यानंतर तालिबान्यांचा खरा चेहरा हा जगासमोर आला. या गोष्टीमुळे त्यांची सर्व जगात आलोचना करण्यात आली. परंतु प्रश्न हा आहे की भारतामध्ये याआधीही हायजॅकच्या घटना घडलेल्या होत्या, तरीही आपल्या भारत सरकारकडे या दहशतवाद्यांशी लढायला प्लॅन का नव्हता? आणि त्याचबरोबर जेव्हा हे विमान 40 मिनिटांसाठी अमृतसर विमानतळावर होते तेव्हा कोणतीही क्विक ॲक्शन का घेण्यात आली नाही? परंतु या सगळ्यात आपले सर्व प्रवासी हे अगदी सुखरूप आपल्या देशात परत आले, ही देखील एक मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, 1999 मध्ये घडलेल्या प्लेन हायजॅकची ही खरी घटना आहे, ज्याविषयी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिंक्स दिलेले आहेत, जिथून तुम्ही अजून माहिती मिळवू शकता. तसेच मित्रांनो, असे व्हिडिओज बनवायला आम्हाला भरपूर वेळ लागतो, त्यामुळे आपल्या या मायबोली मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर नक्की करा. धन्यवाद.